सावली वनपरिक्षेत्रातील उपवन क्षेत्र व्याहाड नजीकच्या मौजा विरखल चक गावातील एका घरात आज शनिवारी पहाटे पाच वाजताच्या सुमारास अस्वल शिरल्याने एकच खळबळ उडाली. भास्कर मारभते यांच्या नवीन बांधकाम सुरू असलेल्या घरात ही अस्वल शिरली होती. वनविभागाने अस्वलीला पिंजऱ्यात जेरबंद केल्यानंतर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. सावली वनपरिक्षेत्रातील विरखल चकचे शेतशिवार व गाव शिवारात येथे मागील चार पाच दिवसांपासून अस्वलाचे अस्तित्व गावकऱ्यांना निदर्शनास येतात, याची माहिती वनविभागाला दिली. दरम्यान सव्वीस सप्टेंबरच्या सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास विरखल चक गावाजवळ आली असता गावातील लोकांच्या जमावाने आरडाओरड केल्याने भीतीपोटी अस्वल गावालगत असलेल्या चिंचेच्या झाडावर चढून बसली. अस्वल रात्रभर झाडावरच होती, परंतु आज पहाटे पाच वाजताच्या सुमारास अस्वल झाडावरून उतरून भास्कर मारभते यांच्या नवीन बांधकाम सुरू असलेल्या घरात शिरली. यावेळी गस्तीवर असलेल्या वन कर्मचाऱ्यांनी तात्काळ घराचा दरवाजा बंद करून अस्वलीला जेरबंद केले. अस्वल पकडल्याने गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. अस्वलास पुढील उपचाराकरिता चंद्रपूर येथील टी टी सी केंद्रात पाठविले आहे. अस्वलास सुखरूप पकडण्यासाठी सहाय्यक वनसंरक्षक विकास तरसे, सावलीचे वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे, चंद्रपूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगावकर, डॉक्टर कुंदन पोडचेलवार, वन्यजीव विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी सहकार्य केले.